शिवसेनेला बंडाचा शाप लागलाय की काय अशी म्हणण्याची आता वेळ आली. एकनाथ शिंदे यांनी बंड करून ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाची खुर्ची खाली खेचली, त्यांचं पक्ष आणि चिन्ह पळवून नेलं. अनाथांचा नाथ म्हणून मिरवणाऱ्या याच शिंदेंची शिवसेना आता मात्र फुटीच्या उंबरठ्यावर आहे. शिंदेंच्या शिवसेनेत नव्या बंडाचा उदय होतोय अशी चर्चा अधूनमधून होतच असतात, पण त्याहीपेक्षा जास्त हे बंड होणार हे माहीत असल्यानं शिंदेंचे हातही दगडाखाली सापडलेत. राऊतांनी तर उघड उघड uday samant यांचं नाव घेऊन उपमुख्यमंत्री शिंदेंचा रिमोट कंट्रोल सामंतांच्या हातात कसा गेलाय हे अगदी स्पष्ट करून सांगितलंय. त्यामुळं खरंच uday samant शिवसेनेत बंड करणार यात खरंच सत्य आहे का? एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या वारंवार चर्चा होणं, मुख्यमंत्री पदावर असतानाचा आक्रमकपणा सोडून अगदी मोजकंच बोलणं, हे सगळं पाहता शिवसेनेत काहीतरी बिनसलंय. म्हणूनच शिंदे यांची शिवसेना फुटीच्या उंबरठ्यावर आहे का? ठाकरेंचं राजकारण संपवलं त्या शिंदेंना अनाथ करून uday samant बंड करतील का? सामंत लॉबी शिंदेंच्या कशी अडचणीची ठरले आणि जर शिंदेंच्या शिवसेनेत नवी पक्ष फूट झालीच तर देवेंद्र फडणवीसच या देखील सगळ्या सीनमध्ये असतील का? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. महायुती सरकारमध्ये नाराजी नाट्य संपत नसल्याचं चित्र आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असून आपल्या गावी गेले आहेत. शिंदेंची गरज भाजपसाठी संपली आहे का? uddhav thackerayंचा पक्ष फोडून एकनाथ शिंदेंना आणलं तसं शिंदे गटात नवीन उदय पुढे येईल. महाराष्ट्राचे माजी विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी हे वक्तव्य करून महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन पॉलिटिकल बॉम्ब टाकला, तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना फुटण्याचा. वडेट्टीवारांचा इशारा uday samant यांच्या नावापुढे होता हे स्पष्ट आहे. sanjay raut यांनी तर वडेट्टीवारांच्या स्टेटमेंटवर शिक्काच मारून टाकलाय. uday samant यांचं नाव घ्या, दावोसला घेऊन गेले. uday samant यांच्याबरोबर वीस आमदार आहेत, ही माझी माहिती आहे. सरकार स्थापन करताना एकनाथ शिंदे रुसले होते तेव्हाच हा उदय होणार होता, पण एकनाथ शिंदे सावध झाले. झाकली मूठ सव्वा लाखाची असं म्हणून शिंदेंची शिवसेना फुटीच्या उंबरठ्यावर असल्याचं राऊत यांनी सांगत एका महत्त्वाच्या घडामोडीवर प्रकाश देखील टाकला, तो म्हणजे शिंदेंच्या नाराजीचा. एकीकडे महायुतीत पालकमंत्री पदावरून वाद, त्यातूनच दोन पालकमंत्री पद स्थगित करण्याची नामुष्की एकनाथ शिंदे यांनी अचानक साताऱ्यातील त्यांच्या मूळ गावी जाऊन राहणं आणि अवघ्या काही महिन्यांपूर्वी अनाथांचा नाथ म्हणून मिरवणारे शिंदे आता साधं स्टेटमेंट देखील देत नाहीत. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर वडेट्टीवार आणि राऊतांच्या आरोपांना आणखीनच बळ मिळालं. पण खरंच uday samant यांची शिंदेंची शिवसेना फोडू शकतात का? त्याचं उत्तर नीट समजून घेण्यासाठी टाइमलाईन एकदा डोळ्याखालून घालूयात. uday samant यांचा स्वतःचा असा एक स्वतंत्र गट असल्याची चर्चा अनेक वर्षांपासून होत आली आहे. आर्थिकदृष्ट्या मजबूत असणारे सामंतांचा कोकण पट्ट्यातील राजकारणावर मोठा प्रभाव राहिलाय. त्यामुळेच ठाकरेंसोबत असताना आणि आता शिंदेसोबत असतानाही uday samant यांना मानाचं स्थान म्हणजेच महत्त्वाचं मंत्रिपद नेहमीच मिळत आले.
सध्या एकटे उदय सामंतच नाही तर पडद्यामागून कोकणचं राजकारण फिरवणारे त्यांचे बंधू किरण सामंत हे देखील आमदार आहेत. पण हेच uday samant Uddhav Thackeray यांचे कट्टर एकनिष्ठ समजले जायचे. म्हणूनच एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर uday samant मात्र मातोश्रीला चिटकून होते. महाविकास आघाडीच्या बैठकीलाही ते उपस्थित होते. अखेर शेवटी देवेंद्र फडणवीस यांचा फोन गेल्यानंतर सामंत शिंदेसोबत आले असं देखील बोललं जातं. यावरूनच सामंत फडणवीस संबंधांबद्दल आणि सामंत यांचा पॉलिटिकल ताकदीचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. अलीकडं महायुती सरकार बहुमतात सत्तेत बसले आहे. मात्र एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी अडून बसले होते. नाराज होऊन त्यांनी आपलं साताऱ्यातील गाव देखील गाठलं होतं. शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार नाही, ते सत्तेच्या बाहेर राहणार अशा चर्चांना देखील तोंड फुटलं होतं. तेव्हा याच uday samant यांनी शिंदे जर उपमुख्यमंत्री झाले नाही तर आपणही सत्तेत सहभागी होणार नाही अशी भूमिका घेतली होती. पण आता होत असलेल्या चर्चेनुसार uday samant शिवसेनेच्या आमदारांना घेऊन सत्तेत सहभागी होतील याची भीती असल्यामुळेच एकनाथ शिंदे यांनी नाईलाजानं का होईना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. पण त्यांची नाराजी आज अखेर संपता संपेना. म्हणूनच येणाऱ्या काळात uday samant शिवसेनेत बंड घडवून आणू शकतात या चर्चांना आणखीनच बळ मिळतंय. uday samant यांनी सुरू असणाऱ्या या चर्चांना पूर्णविराम देण्यासाठी परदेशातूनच का होईना पण स्टेटमेंट केलंय. माझे आणि एकनाथ शिंदेचे संबंध राजकारणापलीकडचे आहेत, त्यामुळं कुणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा प्रयत्न करू नका. जर तो केलास तर तो यशस्वी होणार नाहीये. संजय राऊतांनी केलेलं विधान पूर्णपणे खोटं आहे. हा राजकीय बालिशपणा आहे. एकनाथ शिंदेंनी जो राजकीय उठाव केला त्यामुळं मी त्यांच्यासोबत होतो आणि त्यामुळंच मला दोनदा राज्याचं उद्योग मंत्री पद सुद्धा मिळालं याची मला जाणीव आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेसारख्या मोठ्या नेत्यानं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला राजकारणात घडवण्यासाठी जे प्रयत्न केले आहेत ते मी कधीच विसरू शकत नाहीये असं म्हणून त्यांनी होत असलेली चर्चा पूर्णतः खोटी असल्याचं क्लॅरिफिकेशन केले. पण राष्ट्रवादीनी शिवसेना फुटीचा इतिहास पाहता आधी काही महिने पक्ष फुटणार पक्ष फुटणार अशी चर्चा सुरू असतानाच अचानक पक्ष फुटल्याचं आपण पाहिल्यानं आता शिंदेची शिवसेनाही फुटणार का याकडं सगळ्यांचंच लक्ष लागून राहिले. पण आता ही फूट uday samant घडवणार की दुसरं कुणी ते येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. बाकी तुम्हाला काय वाटतं, uday samant खरंच शिंदेच्या शिवसेनेत फूट घडवून आणतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.